नमस्कार. आज धुलिवंदन आहे. आपल्या मराठीमध्ये आपण धुळवड म्हणतो. धुळवडाच्या सगळ्यांना शुभेच्छा. धुळवडच्या दिवशी आपण एकमेकांच्या अंगावर रंग टाकतो. पूर्वी माती चिखल पण टाकायचे. एका अर्थाने माणसाच्या मनामध्ये जी काही थोडीफार काय म्हणूयात की थोडी राग असेल कुणाबद्दल, तर तोही यावेळी व्यक्त करायला संधी असते. तेव्हा थोडा रंग टाकणं, थोडं चिखल टाकणं एका अर्थाने माणसाच्या मनातली हिंसा कमी करायला किंवा हिंसाला वाट करून देण्याचा तो भाग आहे. तेव्हा या धुलिवंदनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एक गंभीर विषयाची चर्चा आज करणं मला आवश्यक वाटतं की गेली काही दिवस हलाल आणि हलाल मटण चिकन घेऊ नये असा एक प्रचार काही ठिकाणी सुरू आहे आणि तो फार चिंतेचा विषय आहे. भारताच्या संविधानामध्ये प्रत्येक नागरिकाला आपापल्या श्रद्धेप्रमाणे जगण्याचा अधिकार आहे. प्रत्येक नागरिकाला कायदेशीर व्यवसाय करायचा अधिकार आहे. प्रत्येक नागरिकाला संचार स्वातंत्र्य देखील आहे आणि कुठल्याही नागरिकांच्या विरोधात त्याचा जात, धर्म, वंश, लिंग यावरून पक्षपात होणार नाही असे आश्वासन आपल्या संविधानाने सर्व नागरिकांना दिलेले आहे आणि त्या अधिकाराचं पालन करणं हे शासनाचं, निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे. आपले जे लोकप्रतिनिधी निवडून जातात, मग ते ग्रामपंचायतमध्ये असो, जिल्हा परिषदेमध्ये असो, विधानसभेमध्ये असो, लोकसभेमध्ये असो, राज्यसभेत, विधान परिषदेत, त्या सर्व लोकप्रतिनिधींना आपण संविधानाच्या प्रमाणे वागणार, संविधानाचं रक्षण करणार अशी शपथ घ्यायची असते आणि ती घेतलेली आहे. असे असून देखील धर्माच्या नावाने, धर्माच्या आधाराने काही समुदायांना त्यांचे जगण्याचे मूलभूत अधिकार, त्यांच्या व्यवसाय करण्याच्या अधिकारावरती आक्रमण होत आहे आणि ते ज्यावेळी लोकप्रतिनिधीकडून होतं त्यावेळी ते अधिक गंभीर आहे. आपल्या इथे जे मटणाचा धंदा करणारे आहेत, चिकन मटण, याच्यामध्ये अनेक धर्माचे लोक आहेत, जगामध्ये अनेक धर्माचे लोक आहेत. त्यामध्ये एक आपण लक्षात घेऊयात की मांसाहार हा जगभर सगळ्यांना मान्य असलेला असा एक तो व्यवसाय पण आहे आणि आहार पण आहे. जगामध्ये एकमेव धर्म तो जैन धर्म आहे की ज्याच्यामध्ये जैन धर्मीय मांसाहाराला निषिद्ध मानतात. बाकी कुठल्याही धर्मामध्ये मांसाहाराला निषिद्ध मानलेलं नाही. म्हणून सगळ्या धर्मामध्ये मटणाचा, चिकनाचा, माशाचा धंदा करणारे लोक आहेत आणि प्रत्येकाची आपापली काही पद्धत असते आणि त्याप्रमाणे ते करतात.
इस्लाममध्ये हलाल आणि हराम हे दोन शब्द प्रचलित आहेत. हलाल आणि हराम म्हणजे काय? तर हलाल म्हणजे जे धर्माला संमत आहे, ज्याला आपण म्हणूया की उचित आहे धर्माच्या दृष्टीने, ते हलाल, आणि धर्माच्या दृष्टीने जे अनुचित आहे ते हराम. म्हणजे आता इस्लाममध्ये एक आहे की व्याज खाणं, व्याज घेणं हे हराम आहे, जे एका अर्थाने ते हलाल नाही आहे. हजला जायचं असेल तर तुमच्याकडे नैतिकदृष्ट्या जमवलेला पैसा, म्हणजे ज्याला हलालचा पैसा असं असेल तरच हज करू शकता. हरामच्या पैशाची कमाई असेल तर त्यावर हज करता येत नाही. तेव्हा हलाल आणि हराम या शब्दामध्ये खूप गोष्टी सामावलेल्या आहेत. केवळ मटण आणि केवळ कसं जनावर कापायचं एवढं मर्यादित त्याच्यामध्ये नाही आहे. आता ज्यावेळी आहाराचा प्रश्न येतो आणि विशेषतः बकरं किंवा कोंबडं कापायचा प्रश्न येतो, त्यामध्ये हलाल पद्धती जी सांगितली ती कुठली पद्धत योग्य, कुठलं मांस खाणं हराम, तर याच्यामध्ये इस्लाममध्ये हेही सांगितलेलं आहे की मेलेल्या गुरांचे मांस खाणे हे हराम आहे, मेलेल्या गुराचे मांस खाऊ नये. त्याचप्रमाणे ज्याला आपण डुक्कर म्हणतो किंवा सुवर म्हणतो त्याचं मांस खाणं देखील इस्लाममध्ये हराम मानलं गेलेलं आहे. आता बाकीचे जे मांस आहे ते खायला परवानगी दिलेली, त्याच्यामध्ये ते कतल करताना एकतर ईश्वराची प्रार्थना करायची, म्हणजे बिस्मिल्लाह अल्लाहू अकबर अशी प्रार्थना करून ती मानेवर सुरी फिरवली जाते आणि ती सुरी अर्ध फिरवत म्हणजे पूर्ण मान धडावेगळी करत नाही, त्याच्यामध्ये मानेपासून शरीराला जो हृदय याचा पुरवठा मेंदूला होत असतो ती जी वाहिनी असते ती कापली जाते आणि मेंदूचा रक्तपुरवठा थांबलो की प्राण्यांच्या असेल किंवा कोणाचं ते मेंदू पूर्णपणे बधीर होतो, त्यामुळे वेदना जाणवत नाही. आता ही पद्धत खूप चांगली आहे असं मी म्हणणार नाही. कुठलीही पद्धत कतल करण्याची, प्राण्यांचं कापण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये प्राण्याचा जीव जाणं हे स्वाभाविक आहे. कुठल्याही पद्धतीने केलं, तुम्ही झटका करा किंवा जे आता मी जे सांगितलं की अर्धवट कापणं, तेव्हा त्याच्यामध्ये वेदना होणं, वाईट वाटणं हे स्वाभाविक आहे. म्हणजे त्याच्यामध्ये वेदनारहित असं काही जगामध्ये अजून काही उपलब्ध झालेलं नाही. काही ठिकाणी हल्ली मोठ्या कतलखान्यामध्ये मी असं ऐकलेलं, मला त्याबद्दल निश्चित माहिती नाही, पण काही ठिकाणी प्राण्यांना आधी पूर्णपणे बेशुद्ध करून नंतर त्यांचं कतल वगैरे केलं जातं. पण कतल आलं म्हणजे त्याच्यामध्ये हिंसा आली, त्याच्यामध्ये जीव जाणं हे सगळं आलं. परंतु एक आपदधर्म आहे, म्हणजे माणसाला आहारामध्ये जे परवानगी दिलेली निसर्गाने, त्या निसर्गामध्ये काही प्राणी शाकाहारी आहेत, काही मांसाहारी आहेत आणि काही मिश्राहारी आहेत. माणूस हा मिश्राहारी, तो शाकाहार पण करतो आणि मांसाहार पण करतो आणि त्या मांसाहाराच्यासाठी प्राण्यांची कत्तल करणं हे आवश्यक ठरतं. तर इस्लाममध्ये त्याची ही पद्धत सांगितलेली, या पद्धतीने करावा. तर हलाल आणि आपल्या इथे झटका पद्धत, आपल्या इथे झटका पद्धत ही फार लोकांना प्रचलित नाही, पण प्रामुख्याने उत्तर भारतात म्हणजे हरियाणा, पंजाब, उत्तराखंड हा जो प्रदेश आहे त्या प्रदेशामध्ये झटका मटण हे लोकप्रिय, जो झटका मांस म्हणजे एका झटक्यामध्ये प्राण्याचं धड शरीरापासून वेगळं करणं, याला झटका पद्धत म्हणतात. आणि जे झटका पद्धतीचं मांस खातात त्यांना हलाल चालत नाही आणि जे हलाल पद्धतीचं मांस खातात त्यांना झटका चालत नाही. आता आपल्याकडे शहरामध्ये किंवा नवं मांसाहारी वर्ग जो निर्माण झालेला आहे की ज्यांच्या घरामध्ये, ज्यांच्या कुटुंबामध्ये मांसाहार खाण्याची प्रथा नाही आहे, पण आता नवीन आधुनिक काळानुसार ज्यांनी मांसाहार सुरू केलेले आहेत त्यांना झटका काय आणि हलाल काय काही कळत नाही. जे बाजारात मिळेल ते मांस घेऊन येतात आणि एन्जॉय करतात आणि त्याच्यामध्ये काही अनुचित आहे असं मला वाटत नाही. जे धार्मिक वृत्तीचे आहेत, जे मुसलमान आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये हलाल नसलेलं मांस चालत नाही. आणि उत्तर भारतामध्ये जे मी 3-4 प्रांत सांगितले तिथे त्यांना हलाल मांस चालत नाही, त्यांना झटका लागतो. बाकी जगामध्ये याच्यापेक्षा झटका मांसाचा आग्रह धरणारे किंवा हलाल मांसाचा आग्रह धरणं हे सगळीकडे नाही. जिथे इस्लामिक देश आहे तिथे हलालाचा आग्रह धरला जातो. मला भारतभर किंवा जगभर काय याच्या सगळ्या गोष्टी माहिती आहे, पण महाराष्ट्रामध्ये मला एक निश्चित माहिती की अनेक छोटे मोठे जे मंदिर आहे की जिथे बकरं कोंबडं हे देवीला, मातेला किंवा देवाला देखील काही ठिकाणी अर्पण करण्याची प्रथा आहे. आता हे अर्पण करताना प्रत्येक ठिकाणी बहुतेक सगळ्या मंदिराच्या तिथे प्रत्यक्ष प्राण्याला जे कापलं जातं त्यासाठी तिथे मुलाणी असतो आणि तो मुलाणी त्यांच्या पद्धतीने तो त्या बकऱ्याची किंवा कोंबडीची कत्तल करतो आणि त्यासाठी त्याला मोबदला मिळतो. म्हणजे अनेक गावामध्ये मुलाणी हा इथल्या आपल्या बलुतेदारी व्यवस्थेचा भाग आहे. जसं चांभार आहे, कुंभार आहे, सुतार आहे, लोहार आहे, त्याला बलुतं मिळतं, तसं मुलाणीला देखील बलुतं मिळत होतं. अजूनही काही गावामध्ये मुलाणी आहेत. तर कुठल्याही घरामध्ये काही प्रसंग असेल तर त्यांना प्राणी कत्तल करायचा असेल तर ते सहसा स्वतः कोणी करत नाही, मुलाणीला बोलवतात. आणि त्याची देखील एक विशिष्ट पद्धत आहे. काही ठिकाणी मुलाणी हाच खाटिकाचं देखील काम करतो. मुलाणी वेगळा, खाटीक वेगळा. मुलाणी फक्त सुरी फिरवतो आणि त्यानंतर त्या प्राण्यांच्या तुकड्याची व्यवस्थित जे काही चिरफाड करायची असते ते परत एक वेगळं स्किल आहे. आता या सगळ्या गोष्टीची चर्चा करणं कदाचित काही लोकांना किळस वाटेल, पण ही परिस्थिती आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये चिकनाची जी दुकाने किंवा मटणाची दुकाने त्याच्यामध्ये निम्म्यापेक्षा अधिक दुकानं ही हिंदू बांधवांची. खाटीक आणि कसाई दोघांचा धंदा एकच, दोघांची पद्धत एकच. आणि खाटीक देखील बहुतेक सगळे खाटीक हे हलाल पद्धतीनेच मटण किंवा चिकन जे जे काही बकरं किंवा कोंबडं ते कापायचं ते त्या पद्धतीने कापतात. या सगळ्या गोष्टीची परंपरा गेली अनेक वर्ष आहे आणि तिथे कुठेही काही अडचण आलेली नाही. आता अडचण काही राजकीय नेत्यांना येऊ लागली, त्यांना असं वाटतं की हा चांगला इश्यू आहे, याच्यामध्ये हिंदू मुस्लिम प्रश्न करून आपल्याला लोकांच्यामध्ये फूट पाडता येईल, थोडं वातावरण तापवता येईल. जे नेते तापवत आहेत त्यांची त्या मतदारसंघामध्ये परिस्थिती फारच चांगली, त्यांना भरपूर पाठिंबा आहे, चांगल्या मताने निवडून आलेले आहेत, लोक त्यांच्या पाठीशी आहे. काय गरज आहे या पद्धतीचं करायची? कोकणामधले मुसलमान हे कोकणी मुसलमान आहेत. कोकणातले मुसलमान हे अरब व्यापाऱ्याच्या मार्फत इस्लाम पोचला, त्याच्यातून ते मुसलमान झालेले आहेत. ते काही आक्रमक याच्यातून झालेले नाहीत. अस्सल कोकणी बोलतात. बाळ पाटणकर हे पत्रकार आहेत, रत्नागिरी टाइम्सचे संपादक होते, आता ते जवळपास 82-83 वर्षाचे झाले. बाळासाहेब अस्सल मराठी बोलतात, धोतर आणि टोपी नेसून नमाज पडतात. देवरुखमध्ये मला एक पटवर्धन कुटुंब भेटलं की जे मुस्लिम आहेत. तांबे, चौगुले, देशमुख, नाईक हे सगळे कितीतरी आपल्याला आजूबाजूला मुसलमान दिसतात की जे कोकणी आहेत. कधीतरी त्यांनी धर्म बदलला पण त्यांनी आडनाव बदललेलं नाही, त्यांनी भाषा बदललेली नाही, त्यांनी खाण्यापिण्याच्या पद्धती बदललेल्या नाही. आपण त्या सगळ्या बांधवांचं जगणं असुरक्षित करतो आहोत. आपल्याला देशाचा विकास करायचा असेल, राज्याचा विकास करायचा असेल तर इथे शांती, सद्भावना असेल, लोकांच्यामध्ये चांगलं वातावरण असेल, पोलिसांच्यावरती ताण कमी पडत असेल, लोकांना एकमेकांची भीती वाटत नसेल तर राज्याचा आणि देशाचा विकास चांगला होऊ शकतो. लोकप्रतिनिधींनी संविधानाच्या आधाराने जी शपथ घेतलेली आहे त्या शपथमध्ये राष्ट्राची एकता आणि एकात्मता टिकवण्याचा देखील एक भाग आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन माझी सगळ्या इथल्या लोकप्रतिनिधींना कळकळीची विनंती आहे की त्यांनी हलाल आणि मल्हार असे भेद करून समाजामध्ये तेढ निर्माण करू नये. जे लोकप्रतिनिधी ज्यांना या गोष्टी पसंत नाही त्यांनी त्यांना रोखायचा प्रयत्न केला पाहिजे. जे कुठल्या राजकीय पक्षामध्ये नाही पण ज्यांना सामाजिक परिस्थितीबद्दल चिंता वाटते, ज्याला आपण सिव्हिल सोसायटी म्हणतो, त्या सगळ्या लोकांनी देखील या विषयावरती बोललं पाहिजे. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आपली मतं उघडपणे मांडणं, कोणाचं चुकत असेल तर बाबा तुझं चुकतंय, हे आपलं कर्तव्य आहे. आपल्यापैकी काही लोकांना ती गोष्ट आठवत असेल की ज्यावेळी एक राजा, त्याला असं वाटतं की त्यांनी तलम कापड नेसलेलं आहे, पण प्रत्यक्ष कापड नेसलेलं नव्हतं आणि सगळे म्हणतात की वा, राजा खूप छान दिसतोय. एक कडेवरचा मुलगा म्हणतो राजा नागडा आहे. आता राजा नागडा असेल तर त्याला नागडा म्हणायची जबाबदारी तुमची आहे, ती जबाबदारी माझी आहे. हलाल हराम हे शब्द धार्मिक आहेत, त्याच्या मागची काय थेरी आहे देखील समजून घेतलं पाहिजे. आणि हिंदू पद्धतीने किंवा ख्रिश्चन पद्धतीने किंवा पारसी पद्धतीने प्राणी कापलं तर त्याला त्रास होत नाही आणि अमुक पद्धतीने कापलं तर त्याला त्रास होतो, या सगळ्या प्रचारी गोष्टी आहेत. मढीमध्ये देखील मुसलमानांना यात्रेमध्ये स्टॉल न लावू देणं, कुंभमेळ्यामध्ये मुसलमानांनी येऊ नये असे विधान करणं हे देशाला खूप घातक आहे. ब्रिटिशांनी हा प्रयत्न केला होता फूट पाडायचा आणि आपली सत्ता कायम करायचा, त्यांना आपण चांगल्या पद्धतीने तोंड दिलं. परंतु आज ब्रिटिशांचं अधुरं काम काही लोक पूर्ण करू पाहतायत आणि आता ज्यांना देशाची एकता एकात्मता टिकवायची, ज्यांना या देशाची सहजीवनाची उज्ज्वल परंपरा टिकवायची आहे, त्यांची जबाबदारी फार मोठी आहे. ते पक्षात असो, पक्षात नसो, सामाजिक क्षेत्रात असो, साहित्याच्या क्षेत्रात असो, कलाकार असो, जे जे कोणी जागरूक नागरिक आहेत त्या सगळ्यांनी याविषयी धर्माच्या आणि जातीच्या नावाने फूट पाडणाऱ्याच्या विरोधात ठामपणे उभे राहणे ही काळाची गरज आहे. धन्यवाद.